खरं तर मी कोण पनवेल गिरणी कामगारांच्या वतीने बोलतोय. गिरणी कामगारांना मुंबईतच घरं मिळाली पाहिजे या मुद्द्यावरती आम्ही आता यासाठी ठाम झालो आहोत की पनवेलमध्ये आमच्यासारख्या काही गिरणी कामगारांना जी घरं त्यांनी दिली होती, एकशे वीस फुटाची दोन घरं त्यांनी आमच्या माती मारली. त्यावेळेला सहा लाखात ती घरं आम्हाला देऊन गेली. दोन हजार एकोणीसला आम्ही पैसे भरले होते. पाच वर्षांनी आम्हाला त्या घराचं पजेशन मिळालं, परंतु पजेशन घेताना ती घरं इतकी नादुरुस्त होती, अतिशय आतली पूर्ण वाईट अवस्था होती. कोविडमध्ये ते कोविड सेंटर झालं होतं. बावन्न कोटीचा टेंडर काढून ती घरं रिपेअर न होता ते आमच्या माती मारली. आता त्यामध्ये त्यावेळेला आमची मागणी अशी होती की त्या घरांना तीन हजार पाचशे अकरा रुपये मेंटेनन्स त्यांनी दोन हजार चोवीसला आमच्याकडे मागितला होता आणि आम्ही अशी विनंती केली होती की तीन हजार पाचशे रुपये मेंटेनन्स देण्याइतपत या घरांची अवस्था नाही किंवा ती घरही तेवढी मोठी नाही आहे, तर आमचा मेंटेनन्स तुम्ही माफ करावा अशा त्या ठिकाणी मागणी केलेली आहे आणि ती मागणी अद्याप आमची मान्य होत नाही आहे. आणि आम्ही पुन्हा एकदा आज ह्या ज्या काही तेरा संघटना एकत्र आल्या आहेत त्यासोबत आम्ही आहोत आणि आमची आजही अशी मागणी आहे की आम्हाला खरं तर शासनानं कोण पनवेलला घरं देऊन पनवेलपासून पाच किलोमीटरवरती घरं देऊन शासनानं गिरणी कामगारांना फसवलंय. उद्या कदाचित जी एक लाख लोक आता मुंबईच्या बाहेर घरं देण्यासाठी शासन त्यांना प्रवृत्त करतोय त्यांची सुद्धा शासनाकडून फसवणूक होऊ शकते.
म्हणजे नऊ तारखेला ज्या पद्धतीने आता सर्व गिरणी कामगार म्हणजे जवळ चौदा संघटनांनी मिळून हा मोर्चा ठेवलेला आहे, या मोर्चाचा मुख्य विषय आहे की सर्व गिरणी कामगारांना मुंबईतच घरं मिळाली पाहिजे. आम्ही देखील त्याचा आता त्याच पद्धतीने मागणी करत आहोत की सर्वांबरोबर आम्हाला देखील तुम्ही मुंबईतच घरं द्या, कारण मुळातच पनवेल पासून पाच ते सहा किलोमीटर अंतरावरती कोण गावामध्ये आमच्यासारख्या काही गिरणी कामगारांना घरं देऊन शासनाने फसवलेलं आहे. आम्ही तुम्ही अक्षरशः तिकडे जाऊन पाहू शकता, एकशे साठ फुटाची दोन छोटी छोटी घरं आम्हाला त्या ठिकाणी दिलेली आहेत आणि ती नादुरुस्त अवस्थेतली आहे. तिथला आरोग्य परिसर नादुरुस्त आहे, कुठली सुखसुविधा नाही आहे. अशा गाव कुसातल्या ठिकाणी आम्हाला ही घरं दिलेली आहेत, तिथे लोक राहू शकत नाहीत, लोक राहायला अजून आलेली नाही आहेत. मुळात आम्ही गिरणी कामगारांनी पैसे भरल्यानंतर आम्हाला पाच वर्षांनी घराची चावी मिळालेली आहे. अशी वस्तुस्थिती असताना गिरणी कामगारांनी आमच्यावरती घरं लादलेली आहेत. आमची गेल्या वेळेला प्रमुख मागणी होती की आमचा तुम्ही तीन ते चार वर्षाचा मेंटेनन्स माफ करा, आम्हाला जे सुस्थितीमध्ये येऊ द्या, मग आम्ही ती घरं आमच्या योग्य राहायच्या लायकी होतील. पण सरकार त्याकडे लक्ष देत नाही आहे. त्यामुळे आता आम्ही कंटाळलो आहोत. आता आमची मागणी अशी आहे की आमच्या ती चावी तुम्ही परत घ्या आणि आम्हाला मुंबईमध्ये घरं द्या, अन्यथा आमच्या दहा वर्षाचा मेंटेनन्स माफ करा. आमची प्रमुख मागणी आहे. आता
नऊ तारखेला मोर्चा आहे, यंदा यशस्वी होणार का पुन्हा आश्वासन भेटणार, काय वाटतं?
तर यावेळेला एक मोठा फरक जाणवतो की नऊ तारखेला जवळपास चौदा संघटना आहेत, त्याच्यामध्ये तेरावी संघटना म्हणून आम्ही आलेलो आहोत. ज्या पद्धतीनं सर्व कामगार संघटना एकत्र आलेल्या आहेत आणि जो एल्गार त्यांनी दिलेला आहे त्या एल्गारात जर मोठ्या संख्येने लोक त्या ठिकाणी येतील अशी आम्हाला खात्री आहे आणि निश्चितपणानं याची सरकारला दखल घ्यावी लागेल.
पुढची भूमिका काय असणार? पुन्हा आश्वासन भेटणार का?
हा, मी मुंबई घरं मिळावी म्हणून तर आता तेरा संघटना आम्हाला बघून अ, ते आंदोलन करत आहेत. त्यांनी घेतलेल्या भूमिकेप्रमाणे प्रत्येक राजकीय पक्षालाही ते भेटणार आहेत. प्रत्येक अ, अ, संघटनेला त्यांनी या ठिकाणी सोबत घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि अर्थात त्यांचं असं म्हणणं आहे की जर सरकारला आम्ही त्या ठिकाणी जागे करण्याचा प्रयत्न करू, आमच्या मागण्या मान्य करून घेऊ, पण जर आमच्या मागण्या मान्य झाल्या नाही तर आम्ही सरकारच बदली करू, अशी भूमिका त्या ठिकाणी घेण्यात आलेली आहे. आणि त्यामुळे आम्ही देखील त्या भूमिकेमध्ये त्यांचा पाठिंबा देणार आहोत.